नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा आक्रोश मूक मोर्चा. शासनाद्वारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपासून शिक्षकांना दूर लोटण्याचे धोरण आखले जात आहे की काय, अशी शंका उपस्थित केली जात आहे. शिक्षकांच्या अनेक ज्वलंत प्रश्नाबाबत शासन स्तरावरून लवकर कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. शिक्षकांच्या प्रत्येक प्रश्नावर तोडगा काढण्याबाबत शासन उदासीन असल्याची भावना शिक्षकांत निर्माण होत आहे. त्यामुळे राज्यातील प्राथमिक शिक्षकापुढे तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरलेला नसल्याने जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिकविणाऱ्या सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती नांदेड यांच्याकडून आज कला मंदिर पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सप्टेंबर 25 रोजी आक्रोशमूक मोर्चा काढण्यात आला. दिनांक 15 मार्च 2024 चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. D.Ed. B.Ed. बेरोजगारांचे कारण पुढे करून 10 व 10 पेक्षा कमी पटाच्या शाळेवर कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. पवित्र शिक्षण क्षेत्रात शिक्षक कंत्राटी धोरण राबवून शासनाने शिक्षणाची खिल्ली उडवली आहे. अप्रत्यक्षपणे शिक्षकाबाबत वेठबिगारीचे धोरण अवलंबले आहे. हे कंत्राटी धोरण रद्द झाले पाहिजे. अशैक्षणिक कामे कमी करावे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 व तदनंतर सेवेत नियुक्त झालेल्या शिक्षकांना 1982 सालची जुनी पेन्शन योजना लागू करावी. मुख्यालयी राहण्याची अट रद्द करा. आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू करा. कैशलेश आरोग्य योजना लागू करा. सर्व विषय शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतनश्रेणी देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतनश्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावा. अद्यापही अनेक ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत. त्या ठिकाणी तातडीने पाठ्यपुस्तके पुरवावीत. पाठ्यपुस्तकांना कोरी पाने न देता स्वतंत्र स्वाध्याय पुस्तिका द्याव्यात. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावेत. अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना TET अनिवार्य बाबतचा शासन निर्णय रद्द करावा. शालेय पोषण योजना स्वतंत्र यंत्रणेकडे हस्तांतरित करावी. इत्यादी प्रमुख मागण्यांसह इतर अनेक मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शाळेतील शिक्षक सामूहिक रजा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोशमूक मोर्चा काढण्यात आला. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी या आक्रोशमूक मोर्चात नांदेड जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
आज सर्व शिक्षक, प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वर वेगवेगळ्या मागण्यासाठी मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मागण्यामध्ये प्रामुख्यानं 15 मार्च 2024चा संच मान्यता GR आणि 5 सप्टेंबर 2024चा जो नोकर भरतीचा कंत्राटीचा GR हा रद्द करण्यात यावा, या व इतर अनेक मागण्या आहेत. या अनुषंगानं हा मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. आमच्या मागण्याचं निवेदन प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्याकडे पाठवणार आहे. आणि या मोर्चामध्ये प्रचंड प्रमाणात शिक्षक, आमच्या शिक्षक बंधू भगिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. म्हणून शासनानं आमच्या सर्व मागण्यांची निश्चितपणे दखल घ्यावी, अशा प्रकारची या मोर्चाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर हे मोर्चा आयोजित करण्यात आलेले आहे. आपण सर्व प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी आपण उपस्थित झालात. जवळपास 5000 संख्य लोक उपस्थिती मोर्चामध्ये शिक्षकांची, बंधू आणि भगिनींची होती असं या ठिकाणी दिसून येते. म्हणून नांदेड जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींचं मी सर्व संघटनांच्या वतीनं मनस्वी आभार मानतो आणि या
दिनांक 25 रोजी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने ज्या शासनाकडे आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या अनुषंगानं कला मंदिर येथून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे शिक्षकांचा प्रचंड भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आजचा हा मोर्चा आहे. विशेषतः सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोच करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले. सबंध जिल्ह्यातील शिक्षकांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करून आपल्यामार्फत शासनाला या ठिकाणी आणखी विनंती करू इच्छितो की ज्या मागण्या आमच्या प्रलंबित आहेत त्या सर्व मागण्या या ठिकाणी त्वरित सोडवाव्यात ही आपल्यामार्फत विनंती. धन्यवाद.